आमंत्रित केलेले आहे.
तर वैद्यकीय क्षेत्रामधलं भलं मोठं नाव संतोषजी आगलावे यांच्या शुभ हस्ते नाणेफेक झाली. अतिशय उत्तम दर्जाचं काम आणि सेवा त्यांच्या वतीने केली जाते ते संतोषदादा आगलावे यांचंही मन भरून कौतुक. कमिटमेंट पहा, कमिटमेंट राजेश पाटीलजी पहा. पहिला चेंडू मात्र ABHISHEK CHORGHE यांनी टाकला आणि आदेशमध्ये तो खेळतोय निर्धाव चेंडू. मंचावर दिग्गज मंडळी आपण पाहतोय, माजी सरपंच भरतदादा पाटील ज्यांनी संघ आज पॅक केला आहे. अतिशय उत्कृष्ट सदैव टीमसोबत राहणारी मंडळी सतीदादा पाटील माजी उपसरपंच बेलवली त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि खऱ्या अर्थानं हिमांशू एंटरप्राइजेस सर्वे सर्व रविदादा भोईर यांचं योगदान या स्पर्धेला सदैव आपल्यातून राहिलं आहे. क्या बात, आदेश मतेला जागचं हलू दिलं जात नाहीये, परंतु आदेश मतेला माहिती आहे की हा सगळा षटक मला खेळायचा आहे. दोन ते तीन मोठे फटके सामन्याला कलाटणी धावांना आकार देऊ शकतात आणि आदेश मध्ये मध्ये ती क्षमता आहे, ती क्षमता त्याला अजूनही सिद्ध करायची. एका षटकामध्ये बावीस धावा आल्यानंतर चार षटकांच्या समाप्तीनंतर तीस धावा, चार पूर्णांक दोन. Cracking cover drive, cracking cracking cover drive, cover drive. चुकतंय, चूक चूक झाली आहे जरूर. आदेश मध्येला स्ट्राईकवर यायचंच आहे. मी म्हटलं होतं की सगळं षटक त्याला खेळायचं आहे, हा प्रयत्नही राहिला. आणि मी नेहमी सांगतो, नशीबवाल्याला तेवढंच मिळतं जेवढे कष्ट करणाऱ्यांना सोडून दिलेलं असतं. कष्ट अपार केले आदेश मध्येनं आणि मात्र इथे जीवनदान मिळतोय. राजेश पाटील यष्टांच्या पाठीमागं चूक करतोय, कलेक्शन खराब आणि रन कंप्लीट. सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट. बत्तीस धावा. क्या बात, लाजवाब. अभिषेक चोरगेचा आणखीन एक सुंदर चेंडू. ज्या आदेशमध्ये सलग तीन षटकार ठोकले त्या आदेशमध्येलाही इथे मात्र निरुत्तरित केलंय. निशब्द शांतता अशी फलंदाजी राहिली आहे. अजय पाटीलनं क्रिएट केलेला प्रेशर, प्रणित पाटीलनं साथ चढवला आणि ABHISHEK CHORGHE मात्र अप्रतिम कामगिरी करत पुन्हा एकदा धावांना आळा घालतोय. धावांचा विचार केला तर तीन षटकार ते अठरा धावा. नेमकं निर्धाव किती चेंडू झाला हा प्रश्न विचारला जाईल. धाव मात्र इथे येते फक्त आणि फक्त एक लेगबाईच्या रूपानं, परंतु काय कमिटमेंट राहिली, काय दर्जेदार टिचून गोलंदाजी राहिली गावदेवी कानपुरीसारख्या ताकदवान संघासोबत. आणि त्याचबरोबर आदेश मते शेवटपर्यंत खेळून सुद्धा.